Ashadhi Ekadashi निमित्तानं श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर या ठिकाणी चिमुकल्यांनी घडवली वारीची अनुभूती. सुंदर दिंडीच्या कार्यक्रमामुळे shirdi माझे pandharpur या पंक्तीचा याची देही याची डोळा असा सुखद अनुभव उपस्थित सर्वांनी घेतला. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Media. आज आषाढी एकादशी निमित्तानं श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचा अविभाज्य भाग आहे आणि त्या परंपरेची छोटीशी झलक आज विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात साकारली. विद्यार्थ्यांनी टाळ, मृदुंग आणि अभंगाच्या गजरात दिंडी काढत वारीचं सुंदर दर्शन घडवलं. काही विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांची वेशभूषा साकारून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा नामगजरात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच प्रशासकीय अधिकारी श्री बजाज साहेब यांच्या सूचनांनुसार कार्यक्रमामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सय्यद मॅडम, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये भक्ती, सामाजिक बांधिलकी आणि परंपरेची जाणीव निर्माण करण्याचा शाळेचा प्रयत्न होता. यासाठी शिक्षक श्री अजिंक्यदेव गायकवाड, श्रीमती रेखा आंधळे, श्रीमती श्रद्धा करपे, श्री बोधक सर, श्री अतुल बोठे सर यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. विद्यालयाच्या संगीत विभागानं कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली आहे. संगीत विभागातील श्री सुधांशू सर, प्राणेश कुलकर्णी सर यांनी वारी विशेष भक्तिमय गीते साकारून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शिक्षक श्री अजिंक्यदेव गायकवाड, श्री पाळंदे सर, श्रीमती मुळे मॅडम, श्रीमती उपासनी मॅडम यांनी आपल्या सुमधुर आवाजात विविध भक्तिगीतं साजरी केली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री वसंतकुमार वाणी, श्री बाबर, श्री देशमुख यांनी मौलिक अशा सूचना आणि मार्गदर्शन केलं आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री अतुल बोठे सर यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं साकारलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अभंग गायन आणि फुगडी खेळत वारीच्या छोटेखानी मिरवणुकीनं सर्व उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. अशी होती श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर shirdi येथे पार पडलेली आषाढी एकादशीची भक्तिमय आणि सांस्कृतिक साजरी झालेली वारी. साईबाबा संस्थानच्या संरक्षण विभागानं सुद्धा या वारीचा भक्तिमय आनंद घेतला आहे. तसेच इतर सर्व विभागांचं सहकार्य या वारीला लाभलं आहे. Maharashtra media, Shirdi.